आता बातम्या पाहूया सविस्तरित्या लातूर मधून बातमी आहे लातूर मधील धक्कादायक बातमी समोर येते एकशे तीन शेतकऱ्यांच्या तीनशे एकर जमिनीवर वक्फ बोर्डानं दावा केलेला आहे अहमदपूर तालुक्यातील तळेगावच्या शेतकऱ्यांना नोटीसा पाठवण्यात आलेला आहे शासनाने न्याय द्यावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे दखल न घेतल्यास आत्मदहनाचा इशाराही देण्यात आलेला आहे लातूर ला मधील हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे एकशे तीन शेतकऱ्यांच्या तीनशे एकर जमिनीवर वक्फ बोर्डानं दावा केलेला आहे काहीच माहीत नसताळा आम्हाला कुठलाच म्हणजे ह्याचं हे नसताळा जून जुलैच्या महिन्यामध्ये आम्हाला नोटिसा दिल्या नोटिसा दिल्यावर आम्ही विचार केला की बा चा कशाच्या नोटीसा आहे आम्हाला कळण्यालाच एक महिना लागला त्याच्यानंतर आम्ही कोणी वकिलाला विचारलं हे असं असं बोर्डाच्या औरंगाबादहून तुम्हाला आले आणि तुम्ही तिथं हजर व्हा म्हणले मग आम्ही वकिलाला विचारलं तर ते वकील म्हणलाले कोणी म्हणलाले एवढी फी लागते आहे तेवढी फी लागते काही जणांकडे पैसे होते तेवढ्याने काही फी भरून वकील लावले काही जणांकडे नव्हते ते राहिले आता साहेब ते विना कारण आहे आम्हाला आम्हाला गेल्या दोन तीन महिन्याच्या आसपास एकशे तीन लोकांना नोटीस आल्या वक्त बोर्डाच्या त्यामध्ये त्यांना असं नमूद केलं की आम्ही तुम्हाला कसुम खाण्यासाठी जमीन दिल्या होत्या आणि तुम्ही आम्हाला आता परत द्याव्या असं त्यांची मागणी आहे नोटीसद्वारे बैनामी सुद्धा आणि फेरफार सुद्धा आमच्या ताब्यात आहेत आणि वारसा हक्कपोटी आम्ही पुढे आलेली आहे समजा आमच्या पाच पिढ्या चार पिढ्या व्हायला एका एकाच्या आम्ही आमचे पूर्ण कागदपत्र वकील लावून दाखल केलेले आहेत आमच्याकडे बैनामे आहेत सातबार आहेत फेरफार आहे आणि ते समोरच्याचे कागदपत्र मागितल्यानंतर त्यांनी दाखल केलेली नाहीत अजून वकिलांना आम्ही मागितलेली आहेत त्यांना लातूर मधील ही धक्कादायक बातमी आहे एकशे तीन शेतकऱ्यांच्या तीनशे एकर जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे अहमदपूर तालुक्यातील तळेगावच्या शेतकऱ्यांना नोटीस आलेल्या आहेत या संदर्भात बातचीत करण्यासाठी नेते किरीट आपल्या सोबत जोडले किरीट जी माझा आवाज येतोय आपल्याला हो जवळ जवळ एकशे तीन शेतकऱ्यांच्या तीनशे एकर जमिनीवर वर्क बोर्डाने दावा केलेला आहे कसा न्याय मिळणार या शेतकऱ्यांना धावून बुधून एक दबाव उभा करण्यासाठी त्याचे पदाधिकारी अशा प्रकारचे नोटीस आहे सामान्य माणसांचा हिंदू धर्मस्थान धर्मस्थान याच्यावर पण वक बोर्डनी नोटीसीस बजावल्या अशा सगळ्या बोगस नोटीसीस हे त्यांना ताबडतोब मागे घ्यायला लावणार राज्य सरकारनी या विषयात लक्ष घालून दादागिरी मांडणाऱ्या अधिकाऱ्यांवर पण कारवाई केली पाहिजे नाही पण अशा प्रकारची जी दादागिरी सुरू आहे त्या त्याला समर्थन कोणाचं आहे कुणाकडून तरी पाठिंबा असावा त्याशिवाय अशा प्रकारचं इतकं मोठं काम आणि दावे केल्या जाऊ शकत नाही आता आपण बघतोय की वक्त बोर्ड जे बिल आलंय त्यामुळे आता सगळ्या प्रकरणावर एक निर्बंध लावले जाणार आहेत त्यामुळे मुस्लिम समाजाला भडकवण्यासाठी जी। आता वक्फ बोर्ड चे सध्याचे पदाधिकारी हे खरं अशा प्रकारचे विचित्र कृती करत आहे महाराष्ट्राचे तर लगेच वक्फ बोर्ड डिपार्टमेंट सरकार मंत्रालयातून त्यांना विचार केली जाणार परंतु कायमसाठी पण या संबंधात करेक्शन वर्क बोर्ड बिल पार्लमेंट मध्ये मंजूर झाल्यावर संपणार जी धन्यवाद किरीट जी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात लातूरचे आमचे प्रतिनिधी अजय घोडगे आपल्यासोबत द्वारे जोडले गेलेले आहेत अजय काय हा संपूर्ण प्रकार आहे एकशे तीन शेतकऱ्यांची जवळजवळ तीनशे एकर ही एकूण जमीन आहे ज्यावर वग बोर्डाने दावा केलेला आहे काय घडलंय नेमकं आणि या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांकडून काही स्पष्टीकरण देण्यात आलंय का लातूरच्या अंबपूर तालुक्यातील तळेगाव येथील एकशे तीन शेतकऱ्यांना त्यांच्या वडिलोपार्जित असलेल्या तीनशे एकर जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा केल्याच्या नंतर इथे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं वक्फ बोर्डाच्या या दागाच्या विरोधात शेतकऱ्यांनी न्याय सुद्धा मागण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु त्याच्याकडे ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की वक्फ बो, वक्फ बोर्डाचं हे जे दहशत आहे ती गावामध्ये निर्माण झालेली आहे जवळपास शेतकरी मागच्या चार पाच पिढ्यांपासून ही सर्व जमीन कसून खातायत परंतु आता मात्र वक्त बोर्डाने हा दावा केल्याच्या नंतर शेतकऱ्यांनी मात्र आता आम्हाला आत्मदहन करण्याशिवाय कुटुंबियासह पर्याय नसल्याची भावना जय महाराष्ट्राकडे बोलून दाखवलेली आहे ना अजय आपण आताच उल्लेख केला की वडलोपारजी जमिनी आहेत या पण वडलोपारजी जमिनी म्हणजे गेल्या चाळीस साठ वर्षांपासून ज्या ह्या जमिनी असतील त्यांच्या अचानक कुठून हा दावा करण्यात आलाय एकंदरीत चार ते पाच महिन्यापूर्वी त्यांना वक्फ बोर्डाने नोटिसा पाठवल्या हो त्यापैकी ग्राम तळेगावच्या बऱ्याच शेतकऱ्यांनी त्या नोटीस स्वीकारल्या सुद्धा नाही आहेत परंतु काही शेतकऱ्यांनी त्या नोटीस स्वीकारलेल्या आहेत ज्याच्यामध्ये त्यांना सांगण्यात आलेलं आहे की स्वतः कोर्टामध्ये त्यांना त्या ठिकाणी न्यायाधिकरणास उत्तर देण्यासाठी सक्षम एखादी व्यक्ती किंवा त्यांचा कोणी प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित राहावा जेणेकरून हजेरीसाठी निश्चित केलेले मुद्दे निकाली काढण्यासाठी आणि आपलाच्या अंतिम निक, निकालासाठी त्या ठिकाणी ते सर्वजण सर्व कागदपत्रासह उपस्थित राहणं आवश्यक असल्याचं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे परंतु जोपर्यंत बचावाच्या समर्थनार्थ अवलंबून राहण्याचा हेतू स्पष्ट होणार नाही आणि दावा करण्यात आलेल्या नोटीसीमध्ये तारीख जी नमूद केलेली आहे त्या तारखेला उपस्थित नाही राहिल्यास सर्वस्वी जबाबदारी ही त्या शेतकऱ्यांवर राहील असंही नमूद केलेलं आहे त्यामुळे एकंदरीत शेतकऱ्यांमध्ये जे भीतीचं वातावरण आहे त्यामुळे आता यामध्ये सरकारने लक्ष घालून यामध्ये आता सरकार काही दखल घेते का आणि ते न्यायाची जी मागणी करतात शेतकरी त्यांना तो न्याय मिळतो का ते पाहावं लागणार तूर्त धन्यवाद अजय आपण दिलेल्या या माहितीसाठी